बघा, आजचे जे आपल्याला चालू घडामोडीचे प्रश्न बघायचे आहेत, इम्पॉर्टंट प्रश्न. चालू घडामोडी एक असा टॉपिक असतो की जो एक दोन दिवसात तयार नाही होत, त्यासाठी तुम्हाला करंट अफेअर जे ते कंटिन्युअसली रीड करावं लागतं आणि प्रश्न कुठून कसा विचारला जाईल ते सांगता येत नाही. त्यासाठी तुम्हाला डेली अपडेट्स ठेवणं फार गरजेचं आहे. येतं लक्षामध्ये? तर आजचा प्रश्न आहे बघा, पहिला प्रश्न आहे आजचा की अंदमान व निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअरचे नामांतर पुढीलपैकी काय करण्यात येत आहे? अंदमान व निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअरचे नामांतर पुढीलपैकी काय करण्यात येत आहे? तर त्याचं उत्तर आहे श्री विजयपुरम. अंदमान निकोबारची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर आणि लक्षद्वीपची राजधानी काय आहे? कावरती. काय आहे? कावरती. ह्या राजधान्या तुम्हाला विचारल्या जातात, केंद्रशासित प्रदेशांच्या राजधान्या तुम्हाला त्या ठिकाणी विचारल्या जातात. येतं लक्षात? नेक्स्ट पेजला मी याचं उत्तर पण तुम्हाला दिलेलं असतं, तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी थोडा अंदमान निकोबारची हिस्ट्री आपण या ठिकाणी बघूया. तर अंदमान निकोबार जे आहे भारतापासून साधारणतः या ठिकाणी जर तुम्ही पश्चिम बंगाल किंवा तमिळनाडू पासून जर बघितलं तर साधारणतः 1100 ते 1150 किलोमीटर पर्यंत लांब अंदमान आणि निकोबार असे दोन प्रकारच्या बेटांचा समूह आहे. येतं लक्षामध्ये? अंदमान निकोबार म्हणजे फक्त दोन बेटे नाहीत, तर जवळजवळ 836 बेटांच्या समूहाला अंदमान आणि निकोबार त्या ठिकाणी म्हटलं जातं. तर या ठिकाणी वर जर तुम्ही बघितलं तर इकडं काय दिसतंय तुम्हाला? अंदमान. हा भाग कोणता आहे? अंदमानचा. आणि हा भाग कोणता आहे? हा निकोबारचा. येतं लक्षामध्ये? याच्यात पण दोन भाग केलेले आहेत. एक मेन अंदमान आहे. अंदमान कोणत्या दिशेला आहे? उत्तरेला. आणि निकोबार कोणत्या दिशेला आहे? दक्षिणेला. तर इकडं अंदमान आहे आणि हा लिटल अंदमान आहे, छोटा अंदमान. इथे पण निकोबारचे दोन भाग केले, एक मेन निकोबार आहे आणि एक लिटल निकोबार आहे. येतं लक्षामध्ये? असा जर प्रश्न आला की भारताचे अति दक्षिणेकडील टोक कोणते, अति दक्षिणेकडील, तर आपल्याकडे लोक काय लिहितात बरेच विद्यार्थी कन्याकुमारी, परंतु भारताचं अति दक्षिणेकडील टोक जे ते आहे इंदिरा पॉइंट. काय आहे? इंदिरा पॉइंट. येतं लक्षामध्ये? इंदिरा पॉइंट हे निकोबार द्वीप समूहामध्ये सगळ्यात शेवटचं टोक आहे. कळलंय का? अंदमान निकोबार मध्ये काय फेमस आहे? तर त्या ठिकाणी आहे सेल्युलर जेल. आपण म्हणतो काळ्या पाण्याची शिक्षा. कोण होतं तिथे? कोण होतं काळ्या पाण्याची शिक्षा कोणी भोगली होती? वीर सावरकरांनी. येतं लक्षात? हे माहिती नाही तुम्हाला.
कोणी? वीर सावरकरांनी. काळ्या पाण्याची शिक्षा सगळ्यात अवघड. ज्या ज्या नेत्या लोकांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये एकदम पार्टिसिपेट केला त्यांना समाजापासून तोडण्यासाठी कुठं टाकलायचं? सेल्युलर जेलमध्ये टाकलं जायचं आणि ते तर 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्ष तिथेच ठेवायची. येतं लक्षात. परंतु नंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांना तब्येत खूप जास्त त्यांची बिघडल्या कारणास्तव नंतर त्यांना साधारणतः 7 ते 8 वर्षानंतर त्यांना तिथून मुक्त करण्यात आले. त्यांचे बंधू देखील त्याच ठिकाणी जेलमध्ये होते. त्यांचा जन्म कुठं झाला होता? भगूर माहिती आहे तुम्हाला, देवळाली कॅम्पला भगूरला. तिथं त्यांचा छानसा वाडा पण आहे, जा एकदा नक्की बघायला तिथं. अंदमान निकोबार बद्दल थोडं माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. केंद्रशासित प्रदेश आहे. काय आहे? केंद्रशासित प्रदेश. राजधानी आहे त्याची पोर्ट ब्लेअर, आता त्याचं नामांतर होतंय श्री विजयपुरम. येतं लक्षात. एकूण बेटे आहे ते 836, परंतु लोकवस्ती फक्त 31 बेटांवर आहे. किती बेटांवर आहे? 31 बेटांवर. उत्तरेला अंदमान बेट आहेत आणि दक्षिणेला निकोबार बेट आहेत. शेवटचे टोक कोणते? इंदिरा पॉइंट, भारताचा सर्वात दक्षिणेकडील बिंदू, सगळ्यात दक्षिणेकडील बिंदू इंदिरा पॉइंट. 23 मार्च 1942 रोजी पोर्ट ब्लेअर जपानी लोकांनी ताब्यात घेतले आणि बेटावर नियंत्रण प्रस्थापित केले. ज्यावेळेस द्वितीय विश्वयुद्ध सुरू झालं होतं, द्वितीय विश्वयुद्ध सुरू झालं होतं 1939 ते 1945, हे दुसरं विश्वयुद्ध होतं. तर या ठिकाणी जपानने काय केलं, अंदमान निकोबार हे दोघे बेटे त्या ठिकाणी ताब्यात घेतले आणि त्यांना अनुक्रमे नाव दिले शहीद आणि स्वराज. हे जे अंदमान निकोबार बेट आहेत ते चेन्नईपासून 1190 किलोमीटर आहे आणि कोलकातापासून 1255 किलोमीटर आहे. आलं लक्षामध्ये? पुढचा प्रश्न आहे, डिजिटल समन्स आणि वॉरंट नियमांना अधिकृत करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? आता डिजिटल समन्स किंवा वॉरंटचा अर्थ असा होतो, बऱ्याच वेळा जर तुम्ही एखाद्या ट्रॉफिकचा नियम तोडला आणि जर एखाद्या ट्रॉफिक हवालदारने तुम्हाला फोटो काढून ऑनलाईन फाईन टाकला आणि तो फाईन तुम्ही नाही भरला, तो कोर्टातर्फे तुम्हाला नोटीस येते. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या नोटीसला एवढं गांभीर्याने घेतलं जात नाही. परंतु एक असं राज्य आहे की त्यांनी आता डिजिटल समन्स किंवा वॉरंट याला अधिकृत केलेलं आहे. ते राज्य म्हणजे कोणतं आहे? मध्य प्रदेश. हा लक्षामध्ये. तर त्याचं इथं उत्तर पण मी तुम्हाला दिलेलं आहे.
त्याच्यानंतर जागतिक कंपन्यांमध्ये असणारे उच्च पदांवरील भारतीय वंशाचे अधिकारी आणि त्यांच्या कंपन्या यांच्या अचूक जोड्या ओळखायच्या आहेत की जे भारतीय वंशाचे आहेत आणि ते त्या कंपन्यांचे CEO आहेत. काय आहेत? CEO, chief executive officer, याला मुख्य कार्यकारी अधिकारी असं देखील म्हटलं जातं. मग इथं तीन आपल्याला दिले आहेत, सुंदर पिचाई अल्फाबेट, YouTube नील मोहन आणि टेस्ला वैभव तनेजा. जर अशा सिच्युएशनला तुम्हाला जर उत्तर माहिती नसेल तर अशा सिच्युएशनला तुम्हाला एक चान्स घ्यायला हरकत नाहीये, वरीलपैकी सर्व. त्या तिघ मुख्य कंपन्यांचे जे CEO आहेत, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, ते कोण आहेत? सुंदर पिचाई अल्फाबेटचे, गुगलचे पण आहेत, यूट्यूबचे नील मोहन आणि टेस्लाचे वैभव तनेजा. तर या ठिकाणी काही महत्वाच्या कंपन्यांचे जे CEO आहेत तर ते आपण पुढे बघणार आहोत. तर या ठिकाणी सुंदर पिचाई आहे, नील मोहन आहे यूट्यूबचे CEO आणि वैभव तनेजा कसले टेस्लाचे CEO आहेत. हा लक्षात. तर बघा, CEO of company Mark Zuckerberg जो आहे तो फाउंडर पण आहे Facebookचा आणि तो CEO पण आहे. येतं लक्षात. Elon Musk CEO of Tesla, SpaceX आणि एक्स ट्विटर. आता ट्विटर पण त्यांनी घेतलेलं आहे. स्पेसएक्स एक अशी कंपनी आहे, एक प्रायव्हेट कंपनी जी अंतरिक्षमध्ये सॅटेलाइट पाठवण्याचं काम त्या ठिकाणी करते आहे. येतं लक्षामध्ये. त्याच्यानंतर सुंदर पिचाई कसले CEO आहे? अल्फाबेट आणि गुगलचे CEO आहेत. टिम कुक जे आहेत ते ॲपलचे CEO आहेत आणि कल्याण कृष्णमूर्ती जे आहेत ते फ्लिपकार्टचे CEO त्या ठिकाणी आहेत. काही कंपन्यांचे, महत्वाच्या कंपन्यांचे फाउंडर पण त्या ठिकाणी विचारले जातात, ते फाउंडर पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर गुगलचे जे फाउंडर होते ते लॅरी पेज होते. त्याच्यानंतर ॲमेझॉनचे फाउंडर जे होते ते जेफ बेझॉस होते. यूट्यूबचे फाउंडर तीन होते, जावेद करीम, स्टीव्ह चेन आणि चॅड हर्ली हे असे तीन फाउंडर त्या ठिकाणी होते. कसले? यूट्यूबचे. मायक्रोसॉफ्टचे फाउंडर होते बिल गेट्स. हे बिल गेट्स हे जगातल्या सगळ्यात श्रीमंत व्यक्ती होते, एक क्रमांकाचे, परंतु त्यांनी आपली अर्धी संपत्ती डोनेट केल्यामुळे आता ते त्या क्रमांकावर राहिलेले नाही. इन्फोसिसचे जे CEO होते, फाउंडर होते ते होते NR Narayan मूर्ती. त्यांच्यानंतर व्हॉट्सअपचे होते जॉन कोम आणि ब्रिन ॲक्टॉन हे व्हॉट्सअपचे फाउंडर होते. आता व्हॉट्सअप ही जी कंपनी ही कोणी टेक ओव्हर केली आहे? मेटा. आणि मेटा म्हणजे कोणती? Facebook. हा लक्षामध्ये. त्याच्यानंतर ट्विटर, ट्विटरचे फाउंडर आहे जॅक डोर्सी, बी स्टोन, नो ग्लास आणि इवन विलियम्स. तर असे चार लोक याचे फाउंडर आहेत. आणि Facebookचे फाउंडर कोण आहेत? मार्क झुकरबर्ग. तर महत्वाच्या कंपन्यांचे फाउंडर किंवा करंट CEO जे आहेत ते देखील त्या ठिकाणी तुम्हाला विचारलं जातं.
त्याच्यानंतर आपल्या खात्याद्वारे पेमेंट करण्यासाठी अधिकार आपल्या कुटुंबियांना किंवा मित्रांना देता येण्याची कोणती सुविधा NPCI ने सुरू केलेली आहे? म्हणजे UPI payment आतापर्यंत फक्त तुम्ही करू शकत होतात, परंतु आता तुमचे नातेवाईक किंवा मित्र ज्यांना तुम्ही ॲक्सेस दिलेला आहे ते देखील करू शकतात. तर त्याची जी फॅसिलिटी आहे तर ती UPI delegate, UPI मित्र, UPI रिश्ता, UPI circle, तर हे तीन पर्याय चुकीचे आहेत आणि याचा राईट आन्सर आहे UPI सर्कलद्वारे तुम्ही हे पेमेंट मित्रांना किंवा नातेवाईकांना त्याचा तुम्ही ॲक्सेस त्या ठिकाणी देऊ शकतात. आलं लक्षामध्ये? त्या ठिकाणी उत्तर पण दिलेलं आहे. तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की ॲपल कंपनीचे फाउंडर कोण आहेत, हे कुठं सांगायचं तुम्हाला कमेंटमध्ये. हा व्हिडिओ आपला YouTubeला असणार आहे, त्या ठिकाणी बघा. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूला एक बेल आयकॉनचं बटन येतं तिथे देखील प्रेस करा. बरेच वेळेस तुम्ही म्हणतात ना सर ती PDF आम्हाला सेंड करा लिहिण्यासाठी, तर ती PDF मी मुद्दाम सेंड नाही करत, कारण की तुम्ही जाऊन तिथं तो व्हिडिओ परत बघावा आणि तिथून तुम्ही नोट्स काढण्यासाठी मी तुम्हाला ते म्हणून मी PDF तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करत नाही. आलं लक्षामध्ये? Thank you so much.